हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत हाय स्वीडनमध्ये आणि <laughs> जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. <laughs> विहिका किती एक्सायटेड बघा सांगण्यासाठी. तर येस, आज आहे विहिकाच्या स्कूलचा फर्स्ट डे आणि आम्ही खरं तर खूप जास्त एक्सायटेड आहोत, खूप जास्त इमोशनल सुद्धा आहे आजचा दिवस आमच्यासाठी आणि विहिकासाठी, म्हणजे खरं तर माझ्यासाठी आणि विक्रांतसाठी खरंच इमोशनल दिवस आहे, कारण विहिका पहिल्यांदा स्कूलला चालली आहे आणि <laughs> कसा एक्सपिरियन्स आहे माहीत नाही आता. सो तिला खरं तर स्कूल सांगितलं तर ती म्हणते की नको, मला स्कूलला नाही जायचं. त्याच्यामुळे आम्ही तिला सांगितलंय की आपण किंडर गार्डनला जाणार आहोत. सो त्याच्यामुळे ती खूप जास्त एक्सायटेड आहे की मला खेळायला मिळणार आहे, फ्रेंड्स मिळणार आहे. चला, आम्ही आता आवरलेलो आहे, छान निघालेलो आहोत आणि तिकडे गेल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की तिची स्कूल वगैरे कशी आहे. आता खरं तर आतमध्ये गेल्यानंतर माहीत नाही किती शूट करायला मिळेल किंवा नाही, पण जी काही सगळी प्रोसेस आहे ना, इथल्या शाळा कशा असतात वगैरे हे आम्हाला पण माहिती नाही आहे खरं तर. सो हे आमच्यासाठी पण नवीन असणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Bye bye.
Bye bye.
<laughs> हा, चल चल. पप्पा व्हिडिओ करतोय ना.
Dance dance.
ये, विहिका कुठे चालली? Kinder garden.
चलो. <laughs> सो आजचं वातावरण तर एकदम छान आहे, मस्त. थंडी तर आहेच, पण आता आहे ना थोडी थोडी थंडी कमी व्हायला लागली, त्याच्यामुळे ना वातावरण खरंच मस्त आहे. तरी आणि विहिकाची जी स्कूल आहे ना ती इथून चालत मला वाटतं फक्त 2 ते 3 मिनिटावर आहे चालत, आणि एकदम जवळ आहे. सो त्याच्यामुळे चालत जाऊ शकतो, चालत येऊ शकतो. <laughs> मस्त. तर चला, खरं तर आहे ना आजपासून विहिकाच्या स्कूलचा फर्स्ट डे आहे. आज विहिका स्कूलला जाणार आहे आजपासून, आणि मला असं वाटतं तिच्या आयुष्यातला हा नवीन एक काय म्हणतो नवीन अध्याय सुरू होणार आहे आता तिच्या आयुष्यातला. आणि खरंच आता म्हणजे कसं होतं ना, आत्तापर्यंत तीच एक छोटीशी लहान मुलगी बेबी म्हणून ती घरात होती. तिच्या मम्मी पप्पांबरोबर, आजी आजोबांबरोबर, सगळ्या नातेवाईकांबरोबर ती राहायची इतके दिवस, आणि 3 वर्ष, 3 3.5 वर्ष. आणि आता अचानक ती स्कूलमध्ये जास्त टाईम स्पेंड करणार, तिला तिकडचे नवीन फ्रेंड्स भेटणार, नवीन टीचर्स, आणि त्यांच्याबरोबर ती जास्त काळ घालवणार खरं तर. सो <laughs> हे ऐकूनच ना मला खरं तर खूप इमोशनल व्हायला होते की कसं काय राहणार ही मुलगी आपल्याशिवाय नाही का स्कूलमध्ये.
एक नवीन फेज त्यांच्या लाईफमध्ये आता सुरू होईल.
बापरे. हां, येस. आणि कसं
आणि प्रत्येक मुलाच्या लाईफमध्ये असा फेज येतोच नक्कीच.
येतोच येतोच.
सो तसंच आला आमच्या लाईफमध्ये सुद्धा.
हां, येस.
<laughs>
<laughs> हो ना. खरं तर असं होतं ना की कधी कधी असं वाटतं की नको पाठवायला, आपण आपल्याकडेच ठेवूया, पण नाही, हे सगळ्यांनाच करावं लागतं, सगळ्यांना स्कूलला तर जावंच लागतं. सो चला बघूया आता.
आणि नुकतेच ज्या पॅरेंट्सनी असं म्हणजे काय
हां, म्हणजे ज्या पॅरेंट्सची मुलं आता स्कूलला जात आहेत ना नुकते नुकतेच, त्यांना ते खरं तर आमच्याशी जास्त रिलेट करू शकतील की त्यांना काय वाटत असेल. तर <laughs> येस, चलो
हे असं.
तर बघूया आता विहिकाच्या स्कूलमध्ये गेल्यानंतर रिॲक्शन काय आहे, पहिली रिॲक्शन काय आहे. आणि आज विहिकाचा इंट्रोडक्शन सेशन असणार आहे, फर्स्ट डे आहे, तर त्याच्यामुळे दोन्ही पॅरेंट्सला जावं लागणार आहे. तर आम्ही दोघंही चाललेलो आहोतच तसंही. तो आता आपण पोहोचलेलो आहोत स्कूलच्या इथे विहिकाच्या, आणि खरं तर आतमध्ये गेल्यानंतर शूट करू देतील की नाही मला माहीत नाही, पण तसंच आपण विचारूया त्यांना की चालेल का. चालत असेल तर ठीक आहे, नसेल तर सगळे डिटेल्स जे काही आहेत, सगळं ज्यांनी आम्हाला काय काय सांगितलं, कशी प्रोसेस आहे, ते सगळं आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये सांगूच. सो चला.
6 number school.
हो.
तर स्कूलमध्ये गेल्यानंतर विहिकाच्या टीचर्सची वगैरे आमचं इंट्रोडक्शन झालं सगळं. त्यांनी आम्हाला स्कूल फिरवून दाखवली छान छान आणि त्यांना विचारूनच मी तिचे काही काही शॉर्ट्स असे घेतले, छोटे छोटे क्लिप्स घेतल्या आणि जेणेकरून मला व्हिडिओमध्ये टाकता येतील आणि तुम्हालासुद्धा ते सगळे दिसतील. आणि खूप छान छान मेमरीज खरं तर या क्रिएट झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि विहिकाला मस्त त्यांनी सायकल दिली, तिचं इतकं मन रमवलं तिथे की अजिबात विहिका रडली नाही, काय नाही, एकदम छान राहिली. त्याच्यानंतर तिचा जो फोटो होता तो पण त्यांनी त्यांच्या वॉलवर लावला, जिथे सगळ्या छोट्या छोट्या मुलांचे फोटोज होते. सो तिथे लावले आणि विहिकाला तिची टीचर दाखवतीये बघा की तिचा फोटो तिथे लावलेला आहे. तर येस, आणि तिचे एक ॲप आहे खरं तर, तर त्याच्यावर आहे ना विहिकाच्या टीचर्सनी तिचे सगळे फोटोज आम्हाला पाठवलेले. सो ते सुद्धा मी इथे ॲड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. सो आत्ताच आम्ही घरी आलो आणि तुम्ही बघितलंच विहिकाचा आजचा स्कूलचा फर्स्ट डे होता. आणि खरं तर तिचं एज आता आहे स्कूलला जाण्यासाठी, त्यामुळे ती स्कूलला तर जायलाच पाहिजे, तिने जाणारच होती ती. पण तरीसुद्धा आपल्याला इतकी सवय लागलेली असते ना लहान मुलांची आणि त्याच्यामुळे ते असं अचानक आपल्याला सोडून स्कूलला जातात वगैरे ना, त्याच्यामुळे खूप इमोशनल व्हायला होतं त्या टायमिंगला. आणि विक्रांतसुद्धा रडत होते, माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं, कारण इतकी सवय झाली होती ना विहिकाला. तर येस, स्कूल विहिकाची खूप छान स्कूल आहे. आणि खरं तर इथे प्ले ग्रुप जसं आपल्याकडे म्हणतो ना, तसं इकडे फोर स्कूला म्हणतात. आणि प्ले ग्रुपसारखंच आहे सगळं, फक्त खेळ खेळ आणि खेळ खेळच आहेत. आणि विहिकाने तर खूप जास्त एन्जॉय केलं गेल्या गेल्या, कारण तिला असं दिसलं ना सगळी मुलं खेळतायत, आउटडोअरला खेळत होते, इंडोरला काही मुलं ॲक्टिव्हिटी वगैरे करत होते. सो ते तिला बघून खूप छान वाटलं आणि तिने पण खूप छान एन्जॉय केलं. तिला बघून आम्ही सुद्धा दोघंजणं इतकं छान एन्जॉय करत होतो. आणि खरंच स्कूल खरंच खूप छान आहे. प्लस तिथले जे टीचर्स आहेत ते पण मस्त सपोर्टिव्ह आहे. त्यांनी सगळं आम्हाला, खरं तर आज जो होता ना तो इंट्रोडक्शन सेशन होता. सो एकच तास होता खरं तर, आणि त्यांनी सगळं आम्हाला स्कूल वगैरे फिरून दाखवली की आमची स्कूल कशी आहे, इंडोर ॲक्टिव्हिटीज काय काय असतात, आउटडोअर ॲक्टिव्हिटीज काय काय असतात, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला आज सांगितल्या. प्लस विहिकाबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन त्यांनी आमच्याकडून घेतली, म्हणजे की विहिका म्हणजे विहिका काय खाते किंवा तिचा झोपण्याचा पॅटर्न काय आहे, तिच्या काय काय सवयी आहे, तिला काय जास्त आवडतं, तर खरं तर त्या सगळ्या गोष्टी आज ते आमच्याशी बोल. तर येस, असा आमचा आजचा दिवस थोडासा हॅपी, थोडासा इमोशनल असा गेला. आणि हा जो दिवस आहे हा आमचा नेहमी लक्षात राहणार की विहिकाच्या स्कूलचा फर्स्ट डे. तर ह्या खरं तर यूट्यूबच्या व्हिडिओ थ्रू पण आम्ही तो कधीही आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही छान बघू शकतो आणि छान तो व्हिडिओ एन्जॉय करू शकतो. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.